कायम लक्षात ठेवा, निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या पंच्याहत्तर गोष्टी. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आल्याचा रस आणि मध समप्रमाणात घेऊन चाटल्याने श्वास घेण्यास होणारा त्रास कमी होतो व उचक्या बंद होतात. त्वचेवर भाजलेल्या ठिकाणी ताबडतोब कोरफडीच्या ताज्या पानांचे जेल लावावे. यामुळे डाग पडत नाहीत व जळजळही होत नाही. कांद्याचा रस व मध मिसळून चाटल्याने कफ दूर होतो. तसेच आतड्यातील हानिकारक द्राव निघून जंतू मरतात. दहा ग्रॅम अजवानचे फूल, दहा ग्रॅम कापूर व दहा ग्रॅम पुदिन्याची फुले उन्हात ठेवून द्यावी, जेणेकरून हे मिश्रण चुरून पाण्यामध्ये मिसळवता येईल. ते एका बाटलीत भरून ठेवावे. गरगरल्यासारखे किंवा छातीत धडधड वाढल्यावर किंवा जीव घाबरायला झाल्यावर या मिश्रणाचे तीन ते चार थेंब पाण्यात टाकून प्यायल्याने ताबडतोब आराम मिळतो. संत्र्याच्या सालाचे चूर्ण घेऊन त्यात मध मिसळून त्वचेवर लावल्याने त्वचा उजळ व ताजीतवानी होते. एक ग्लास दुधात मध मिसळून रोज रात्री प्यायल्याने दुबळेपणा निघून जातो व शरीर सुडौल व सुदृढ बनते. मिठाच्या डब्याचे झाकण उघडे ठेवू नये, कारण मिठात आयोडीन नावाचे सत्व असते व झाकण नसल्याने हवेशी संपर्कात येऊन ते आयोडीन हवेत विरून जाते. शरीरात आयोडीनची कमतरता झाल्यास थायरॉईड नावाचा आजार होऊ शकतो. जुलाब किंवा हगवण लागल्यावर कापुराची वडी पाण्यात मिसळून दिल्याने त्वरित आराम मिळतो. लहान मुलांना एक व मोठ्या व्यक्तींना दोन वड्या टाकून द्याव्यात. पन्नास ग्रॅम चणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी चांगले चावून खाल्ल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढण्याची व हृदयविकार उद्भवण्याची शक्यता कमी होते, तसेच हृदय सुदृढ होते. चार ते पाच लवंगा एक ग्लास पाण्यात उकळून पिल्याने सर्दी खोकल्यावर रामबाण इलाज होतो. आवळ्याचे चूर्ण किंवा वाटलेले काळे मीठ एक चमचा पाण्यात मिसळून घेतल्याने जुलाब ताबडतोब बंद होतात. त्वचेवर कोरफडीच्या ताज्या पानांचे जेल मसाज पद्धतीने लावल्याने त्वचा मुलायम, चमकदार व भरीव होते व लवकर सुरकुत्याही पडत नाही. चमेलीच्या फुलांच्या पाकळ्यांना पाण्यात उकळून ठेवून द्यावे. दिवसातून तीन ते चार वेळा गुळण्या केल्याने उष्णतेने येणारे तोंड बरे होते. चेहऱ्यावर फळांचा किंवा भाज्यांचा रस लावल्याने त्वचेला अधिक अधिक तजेलदारपणा मिळतो.
कोरडी त्वचा असेल तर दह्यात टोमॅटोचा रस मिसळून लावावे, याचा नक्की फायदा होतो. लिंबाच्या रसाने डोक्याची मालिश केल्याने केसांचे पिकणे व गळणे कमी होते. लिंबाच्या रसात सुकलेल्या आवळ्याचे चूर्ण मिसळून केसांना लावल्याने केस काळे होतात. केसांच्या इतर तक्रारीवरही उपाय होतो. रोज झोपण्यापूर्वी आपले डोळे गुलाब पाण्याने स्वच्छ करा. तुमचे डोळे स्वच्छ आणि चमकदार होतील. लाजाळूचे मूळ आणि पानांची पावडर दुधामध्ये मिसळून घेतल्यास मूळव्याध आणि भगंदर रोग ठीक होतात. लाजाळूच्या पानांचा रस मूळव्याधीच्या जखमेवर लावावा. हा रस जखम कोरडी करण्यास मदत करतो. लाजाळूच्या पानांची एक चमचा पावडर लोण्यामध्ये मिसळून भगंदर किंवा मूळव्याधीच्या जखमेवर दिवसातून तीन वेळेस लावावी. अमरवेलाचा रस काढा आणि एक आठवडा हे केसांना नियमित लावा. डॅन्ड्रफ नष्ट होईल आणि केस गळती थांबेल. मानले जाते की आंब्याच्या झाडावरील अमरवेल पाण्यात उकळून त्या पाण्याने स्नान केल्याने टकलेपणाची समस्या दूर होते. जास्वंदच्या फुलांना बारीक करा आणि अंघोळीच्या दहा मिनिट अगोदर हे डोक्याच्या त्वचेवर घासा. हे केसांना काळे करण्यास मदत करते, सोबतच कंडिशनरचे काम करते. शेवगा आणि मुळा याच्या पानांना कुस्करून याचा रस तयार करा. हा रस अंघोळी अगोदर केसांवर लावा. हे केसातून कोंड्याची समस्या नष्ट करते. या रसाचा वापर कमीत कमी एक आठवडा करावा. शेवग्याच्या शेंगांना उकळून पल्प तयार करा. डोके धुताना या पल्पचा वापर शॅम्पूप्रमाणे करा. हे बाजारातील एखाद्या व्हिटॅमिन ई युक्त शॅम्पूपेक्षा चांगले आहे. जटामासीच्या मुळांना खोबऱ्याच्या तेलात उकळून घ्या. थंड झाल्यावर हे बॉटलमध्ये भरून ठेवा. रोज झोपण्या अगोदर या तेलाने मालिश करा. अवेळी पांढऱ्या होणाऱ्या केसांची समस्या दूर होईल. तिळाच्या तेलाने केसांची मालिश करणे चांगले असते. तिळाच्या तेलात थोड्या प्रमाणात गाईचे तूप आणि अमरवेलाचे चूर्ण मिळवा. रात्री झोपण्या अगोदर हे तेल लावा. नियमित असे केल्याने केस चमकदार आणि सुंदर होतील. मेथीच्या भाजीचे सेवन निरोगी केसांसाठी फायदेशीर मानले जाते. मेथीच्या बियांचे चूर्ण तयार करून पाण्यासोबत मिळवून पेस्ट बनवा. ही पेस्ट अर्धा तास केसांवर लावून ठेवा. हा उपाय केल्याने केसांमधील डॅन्ड्रफ नष्ट होतो. आठवड्यातून कमीत कमी दोन दिवस असे करावे. प्राजक्ताची पाने आणि बीजांचे चूर्ण तेलात मिसळून रोज रात्री झोपताना मालिश करा. केस दाट होतील. लिंबाच्या रसाने डोक्याची मालिश केल्याने केसांचे पिकणे व गळणे कमी होते. लिंबाच्या रसात सुकलेल्या आवळ्याचे चूर्ण मिसळून केसांना लावल्याने केस काळे होतात. केसांच्या इतर तक्रारीवरही उपाय होतो.
केस पांढरे होणे. शंभर ग्रॅम खोबरेल तेलात वीस ते पंचवीस लाल जास्वंदीची फुले मंद आचेवर तळून काढावीत. पाण्याचा अंश गेला की फुलांसकट तेल गार होऊ द्यावे, मग गाळून बाटलीत भरावे. हे तेल आठवड्यातून किमान दोन वेळा केसांना लावावे. जास्वंद हा उत्तम नैसर्गिक डाय असून त्याचे इंग्रजी नाव शू फ्लावर असे आहे. पूर्वीच्या काळी ही फुले बुटांना पॉलिश करण्यासाठी वापरली जात असत. महिलांना मासिक काळात जास्त त्रास होत असेल तर पाच ग्रॅम तीळ, तीन ग्रॅम बडीशोप आणि पाच ग्रॅम गुळामध्ये मिसळून बारीक करून घ्या. या मिश्रणाचे सेवन केल्यास आराम मिळेल. ज्या लोकांना वारंवार लघवीला जाण्याचा त्रास असेल त्यांनी तीळ आणि ओवा समप्रमाणात तव्यावर भाजून घ्या. हे मिश्रण दिवसातून कमीत कमी दोन वेळेस एक एक चमचा खाल्ल्यास या त्रासातून आराम मिळतो. तिळाचे, आवळ्याचे चूर्ण आणि हळद समप्रमाणात घेऊन प्रत्येकी दोन ग्रॅम एक बादलीभर पाण्यात टाकून या पाण्याने स्नान केल्यास त्वचेशी संबंधित आजार दूर राहतील आणि त्वचा उजळेल. लसणामध्ये असे काही तत्व असतात जे व्हायरल तापाचा प्रभाव कमी करतात. याचा वापर करण्यासाठी तीन ते चार लसणाचे तुकडे गरम पाण्यामध्ये उकळा. थंड झाल्यावर हे पाणी प्यावे आणि सोबतच लसणाचे तुकडेही खावे. मेथी व्हायरल ताप कमी करण्यास मदत करते. यासाठी मेथीचे दाणे एक ग्लास पाण्यात टाकून रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी गाळून प्यावे. या पाण्याचं सेवन प्रत्येकी दोन तासांनी करणे फायद्याचं ठरेल. घशाची जळजळ होत असल्यास किंवा दाह जाणवत असल्यास बेहडाच्या फळाचे टरफल केवळ चघळले तरी आराम मिळतो. उचकी लागल्यास व ती लवकर न थांबल्यास बेहडा फळातील गर अल्प प्रमाणात घ्यावा. रक्ताची कमतरता भासल्यास सालीचे चूर्ण घ्यावे किंवा चूर्णाचा काढा बनवून घ्यावा. कोरड्या खोकल्याचा त्रास असल्यास बेहडा पावडर मधासोबत एकत्र करून घ्यावे. पाचनशक्ती वाढवण्यासाठी जेवणानंतर बेहडा फळाची पावडर कोमट पाण्यासोबत घ्यावी. किशोरवयीन आणि तरुणांसाठी हरभरे एक पौष्टिक नाश्ता आहे. मुठभर गावरान काळे हरभरे चांगल्या प्रकारे स्वच्छ करून सायंकाळी पाण्यामध्ये भिजवून ठेवा. सकाळी थोडा व्यायाम केल्यानंतर भिजवलेले हरभरे चांगल्या प्रकारे चावून खा आणि त्यावरून भिजवलेल्या हरभऱ्याचे पाणी तसेच प्या किंवा त्यात एक दोन चमचे मध मिसळून प्या. अंघोळ करत असताना तोंडात पाणी घेऊन अंघोळ केल्याने सर्दी, खोकला, ताप येत नाही. पाय उत्तरेकडे व डोके दक्षिणेला करून झोपले तर लकवा म्हणजेच पॅरालिसिस येत नाही. रोज एक आंब्याचे पान खाल्ले तर मुखदुर्गंधी निघून जाते व अपचन होत नाही. रोज एक ग्लास ताक प्यायले तर हार्ट अटॅक येत नाही. स्मरणशक्तीसाठी रोज एक पेरू सलग पंधरा दिवस खाणे, मुलांना देणे. वर्षातून एकदा सलग पंधरा दिवस गाजराचा रस घेतला तर कॅन्सर होत नाही.
रोज चार सीताफळाची पाने खाणे आणि तीन किलोमीटर चालणे. पहिले एक किलोमीटर रेग्युलर चालणे, हात पुढे व मागे, पोटावरची चरबी निघून जाते. दुसरे एक किलोमीटर कॅटवॉकसारखे चालणे, एक रेषेत पाय पडले पाहिजेत, आतड्याला पीळ पडला पाहिजे. अपचनाचा त्रास होत नाही, पोटावरची चरबी निघून जाते, स्वादुपिंड काम करू लागते व शुगरचा त्रास होत नाही. आणि तिसरे किलोमीटर आर्मी परेडसारखे चालणे. रोज एक चमचा पांढरे तीळ खाणे, याने हाडे मजबूत होतात. ऐकू न येणे. चमचाभर कांद्याचा रस काढणे, एक थेंब मध टाकणे, कोमट पाण्यात घेऊन वस्त्रगाळ करणे व कानात टाकणे, कानात कापूस टाकणे. तीन दिवस करणे किंवा सहा ते सात दिवस करणे, पंधरा दिवसही करू शकता. शरीरशुद्धीसाठी वर्षातून एकदा सलग तीन दिवस काहीही न खाता पिता फक्त ताजे ताकच पिणे. रात्री झोपताना थोडेसे पाणी चालेल. पहिल्या दिवशी काही होत नाही, संध्याकाळी थकवा जाणवू लागतो, लूज मोशन सारखे होते. दुसऱ्या दिवशी पण त्रास होतो. तिसऱ्या दिवशी पूर्णपणे झोपून राहायला लागते. चौथ्या दिवसापासून ते आठ दिवसापर्यंत वरण भात खाणे, हिरवी मिरची आठ दिवस खाऊ नये. जुलाबासाठी चमचाभर मेथीचे दाणे अर्धा ग्लास कोमट पाण्यात टाकून खाणे. नाकाचे हाड वाढल्यास पाच रिठा तीन कप पाण्यात टाकून एक चमचा सुंठ पावडर टाकणे, आटवून एक कप करणे, वस्त्रगाळ करणे, काचेच्या बाटलीत ठेवून व रोज रात्री झोपताना दोन दोन थेंब नाकात आठ दिवस टाकणे. मूळ व्याधीसाठी अर्धा लिंबू व त्याच्यात संदैव मीठ चार ते पाच चमचे टाकणे व लोणचे जसे घेतो तसे खाणे. वर्षातून सात दिवस सकाळी व संध्याकाळी करणे, यामुळे पोटही सुटणार नाही. वर्षातून फक्त एकदा शुद्ध संजीवनी पंधरा दिवस पिणे, दोनशे पन्नास मिलीलिटर. यात फक्त फुलांचा व फळांचा रस आहे, सरबतासारखे आहे, पथ्य मात्र यासाठी काही नाही. कितीही काम केले तरी थकवा येत नाही. कंबरदुखी, गुडघेदुखी, बीपीचा त्रास निघून जाईल. उष्णतेमुळे मूळव्याधीचा, केस गळतीचा त्रास निघून जातो. लिंबू घेऊन त्याच्यावर खायचा सोडा टाकणे व दागिन्यांमुळे आलेल्या डागांवर एक मिनिट चोळणे व तिसऱ्या मिनिटाला धुवून काढणे. सलग सात दिवस केले तर डाग पूर्णपणे निघून जातात. पाच ते सहा चमचे दूध घेऊन त्याच्यात लिंबू पिळायचा व अर्धा तास ठेवणे व चेहऱ्याला लावणे. आठवड्यातून एकदा करणे, कातडी गोल्डन रंगाची होते. तुळशीच्या पानांचा रस रात्री लावला व सकाळी धुतला तर ब्युटी पार्लरला जायची जरूरत नाही, मेकअप करायची गरज नाही, चेहऱ्यावरचे सगळे काळे डाग निघून जातात. पोटाच्या आजारावर चमचाभर वावडिंग वाटीभर पाण्यात रात्री भिजत घालणे, सकाळी उठल्यावर कडक पाण्यात उकळवून गाळून चमच्याने देणे. कानाच्या पडद्याला भोक.
उसाचे कांडे घेणे, त्याला जाळात टाकून गरम करायचे व चमचाभर रस घेणे व एक थेंब मध टाकणे, वस्त्रगाळ करणे व कानात टाकणे, कापूस लावणे. हातपायाला घाम येणे. सुपारीचे एक खांड सकाळी व संध्याकाळी खाणे, पंधरा दिवस खाणे. लहान मुलांची छाती भरते, सर्दी झाली तर अर्धा चमचा मोहरी घेऊन चूर्ण करा व त्यात एक थेंब मध घालायचे, त्याचा फक्त एक मिनिट बाळाला वास द्यायचा. तुरटीच्या पाण्यात सलग आठ दिवस अंघोळ, तीन महिन्यातून एकदा असे वर्षातून चार वेळा केले तर हातपायाला खाज येणार नाही, खरूज नायटा गजकर्ण होणार नाही. बसताना लक्षात ठेवा की पाय क्रॉस करून बसू नका. यामुळे रक्ताभिसरणात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी याशिवाय व्हेरिकॉस वेन्स आणि स्पायडर व्हेन्स होतात. तुम्ही गुडघ्याऐवजी तुमचे घोटे क्रॉस करून बसले तर बरे होईल. खूप जास्त उंच हिल्स घालू नका. दोन इंचापेक्षा जास्त उंच हिल्स घालणे आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. सतत कॉम्प्युटरवर काम करू नका, त्याचा परिणाम डोळे, खांदे आणि मानेवर होतो. थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्या. काही वेळ डोळे बंद करा आणि आराम करा. नेहमी तुमच्या मोबाईलवर व्यस्त राहू नका. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असाल किंवा फिरायला जाल तेव्हा मोबाईल बंद करणे चांगले. स्वच्छतेची काळजी घ्या. बाहेरच्या स्वच्छतेपासून ते वैयक्तिक स्वच्छतेपर्यंत साऱ्यांचीच, कारण हे केवळ तुमच्या व्यक्तिमत्वासाठी नाही तर उत्तम आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहे. जेवण तयार करण्यापूर्वी आणि जेवणापूर्वी हात साबणाने धुवा. खोकताना किंवा शिंकताना तोंडावर हात किंवा रुमाल ठेवा. झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. घरातील हवा खेळती असावी. दिवसा खिडक्या आणि पडदे उघडे ठेवा, जेणेकरून ताजी हवा आणि भरपूर प्रकाश मिळेल. गरज असेल तेव्हाच ए सी वापरा आणि वेळोवेळी त्याची साफसफाई करत राहा. प्रत्येक गोष्टीत व्यत्यय आणणे किंवा इतरांच्या चुका शोधणे थांबवा. यामुळे तुमची चिडचिड वाढेल आणि लोक तुम्हाला नकारात्मक व्यक्ती समजतील. सुट्टीच्या दिवशी दिवसभर आळशीपणा करून घरी राहू नका आणि टी व्ही किंवा कॉम्प्युटरसमोर बसून राहू नका. त्यापेक्षा कुटुंबासोबत वेळ घालवा, कुठेतरी फिरायला जा, गप्पा मारा, मुलांना वेळ द्या. मॅसेज करत असताना लोक अनेकदा मान वाकवून फोनवर मेसेज वाचतात किंवा टाईप करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. यामुळे मानेवर ताण येतो आणि वेदना होऊ शकतात. जंक फूड कमी खा. त्यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच, पण त्यात कॅन्सर निर्माण करणारे घटकही असतात. अनेकदा लोक कान स्वच्छ करण्यासाठी केसांची पिन, पेन किंवा पेन्सिल वापरतात. ते धोकादायक असू शकते. सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे करंगळीला टॉवेल गुंडाळून कान स्वच्छ करणे किंवा कानात टाकता येणारं औषध वापरा.
तुमचे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. तुम्ही लठ्ठ असाल तर उच्च रक्तदाब, मधुमेह, स्ट्रोक किंवा हृदयविकार यांसारख्या आजारांकडे लक्ष द्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.